आजपासून पाच दिवस पंचक योग, महत्त्वाचे काम तसेच प्रवास टाळता आला तर उत्तम. पंचक हा शब्द आपल्या ऐकण्यात येतो ते एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर. जन्मतिथी जशी महत्त्वाची तिथी तशी मृत्युतिथीही आपल्याकडे महत्त्वाची ठरते. एखाद्याचा मृत्यू पंचक योगावर झाला असता पाठोपाठ आणखी पाच जणांची मृत्यूवार्ता ऐकण्यात येते असे म्हणतात. त्या दृष्टीने अंत्ययात्रेत विशिष्ट विधी देखील पार पाडला जातो, जेणेकरून आणखी काही अघटित घडू नये हा त्यामागचा हेतू असतो. त्यामुळे पंचकचा काळ अशुभ मानला जातो. दर महिन्यात हा पाच दिवसांचा कठीण काळ येतो. सध्या अनेक प्रकारचे घात अपघात सभोवताली होत असल्याने आणखी काही वाईट घडू नये या दृष्टीने ज्योतिष अभ्यासकांकडून सतर्कतेचा इशारा दिला जातो. जाणून घेऊया जूनमधील पंचक कालावधी. जूनमध्ये सोमवार सोळा जून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी पंचक सुरू झाले असून शुक्रवार दिनांक वीस जून रोजी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पंचक समाप्ती होईल. या कालावधीत कोणती काळजी घ्यायला हवी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. सर्वात आधी जाणून घेऊ पंचक म्हणजे काय. पाच नक्षत्रांच्या विशिष्ट कालावधीला पंचक म्हटले जाते. चंद्राचे धनिष्ठा नक्षत्राचे तृतीय चरण आणि शततारका पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रांमधील भ्रमण कालावधीला पंचक मानले जाते. काही मान्यतांनुसार या काळात केलेल्या शुभ कार्याचा पाच पट प्रभाव पडत असतो. खगोल विज्ञानाच्या दृष्टिकोनातून तीनशे साठ अंशाच्या भचक्रात पृथ्वीच्या तीनशे डिग्री ते तीनशे साठ डिग्री मध्यभ्रमणाच्या कालावधीला पंचक मानले जाते. पंचक कालावधीत चंद्राचा पृथ्वीवर सर्वाधिक प्रभाव असल्याचे देखील मानले जाते. पंचक काळातील मृत्यू मानतात अशुभ. पंचक लागण्याची वेळ मुहूर्त शास्त्रात अत्यंत महत्त्वपूर्ण मानला गेला आहे. पंचक कालावधीत शक्यतो शुभ कार्य केले जात नाही. पंचक कालावधी हा अमंगलाचे सूचक मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पंचक काळाला कोणाचा मृत्यू झाला असेल तर ते अशुभ मानले जाते. पंचक काळात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यासह लगतच्या कालावधीत कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू होण्याची शक्यता असते, असा दावा शास्त्रात केल्याचे देखील पाहायला मिळते. आता जाणून घेऊया पंचक काळात काय टाळावे आणि काय करू नये ते. ज्योतिषशास्त्रानुसार सप्ताहातील प्रत्येक दिवशी लागणाऱ्या पंचकाचा प्रभाव हा भिन्न भिन्न असतो. पंचक कोणत्या दिवशी लागते यावर त्याचा प्रभाव कसा आणि किती असेल हे अवलंबून असल्याचे देखील सांगितले जाते.
पंचक कालावधीत जुळून येणाऱ्या शुभयोगांवर केलेल्या काही कार्याचा सकारात्मक देखील परिणाम प्राप्त होऊ शकतो. काही वेळा धनलाभाचे योगही यामुळे प्रबळ होऊ शकतात. याशिवाय वाहन खरेदी, गृहप्रवेश, शांतीपूजन, मालमत्तेशी संबंधित स्थिर कार्य करणे पंचक कालावधीत शुभ मानली गेली आहे. पंचक सर्व कार्यांसाठी अशुभ असते, तर काही कार्यांसाठी पंचक अत्यंत शुभ देखील असल्याचे मानले जाते. या कालावधीत यात्रा करणे, मुंडन कार्य, व्यापार आदी कार्यांसाठी पंचक शुभ मानले गेले आहे. तसेच साखरपुडा समारोह, विवाह आदी शुभकार्ये पंचक कालावधीत देखील केली जाऊ शकतात. आता जाणून घेऊया पंचक कालावधीत काही कार्य करणे निषिद्ध मानले गेले आहे. पंचक कालावधीत लाकडाची खरेदी करू नये. घराच्या छताच्या दुरुस्तीचे किंवा नवीन बांधकाम देखील पंचक काळात करू नये. पंचक काळात दक्षिण दिशेकडे प्रवास करणे वर्जित मानले गेले आहे. कोणत्याही प्रकारच्या इंधनाचे भंडारण करू नये अशी देखील मान्यता असल्याचे सांगितले जाते. अग्निपंचक काळात शुभ कार्य करू नये असे देखील मानले जाते. मुहूर्त चिंतामणीनुसार पंचक दरम्यान दक्षिणेकडे प्रवास करू नये, परंतु प्रवास करणे अत्यावश्यकच असेल तर हनुमंताचे पूजन करावे, नामस्मरण, मंत्रांचे जप करावे आणि प्रवासाला निघावे असा एक उपाय काही जणांकडून देखील सांगितला जातो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.